नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय news eighteen lokmat. बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी. आषाढी वारी सोहळ्यासाठी आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तर देहू नगरीतून संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं निघालेली आहे. दोन्ही पालख्यांनी पुणे शहरात प्रवेश केलाय. तुकाराम महाराजांची पालखी चिंचवडहून कासारवाडी मार्गे शिवाजीनगर चौकात दाखल झाली आहे, तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून विश्रांतवाडी मार्गे शिवाजीनगर चौकात दाखल होते. दोन्ही पालख्या संगमवाडी भागात एकत्र येणार आहेत. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गोविंद, माऊली आणि तुकोबांच्या दर्शनासाठी आता भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. दोन्ही पालख्यांचा हा संगम इथे होणार आहे. काय अपडेट, काय सध्याचं वातावरण?
प्राजक्ता, रामकृष्ण हरी. खरं तर आता संध्याकाळची वेळ झाली आणि आपण बघतोय की अर्थातच हा सगळा जो काळ असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो आणि या संध्याकाळच्या वेळेला प्रत्येक घरात पूजा अवसर सुरू असतोच असतो. मात्र आजची पूजा जी आहे पुणेकरांची ती आहे ती संगम वाडीमध्ये, कारण की याच ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देखील थोड्या वेळापूर्वीच पुण्यामध्ये दाखल झाला आहे आणि ही जी सगळी आबालवृद्ध आपण बघतोय, वारकरी बघतोय, ती आहेत चक्रवर्ती साम्राज्य चक्रवर्ती महाराज ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील. त्याबरोबर माझ्यासोबत काही महिला आणि तरुणी देखील आहेत ज्या आतुरतेने माऊलींच्या या सगळ्या सोहळ्याची वाट पाहत आहेत. ताई, कुठून आलाय तुम्ही आणि काय भावना आहेत तुमच्या?
मी नाशिकवरून आले आहे. खा खास पालखी सोहळा पाहण्यासाठी मी नाशिकवरून आले आहे, कारण माऊलींची पालखी आणि तुकाराम तुकारायाची पालखी हा सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक आज गावोगावी शहरातून आलेले आहेत आणि हा पालखी सोहळा
किती किती वेळ तुम्ही वाट पाहताय?
आम्ही जवळजवळ दुपारी बारा एक पासून निघालेलो आहोत पालखी सोहळा पाहण्यासाठी. तर याची देही याची डोळा पाहिलं मी माझ्या मुक्तीचा सोहळा, अशा प्रकारे एकदम भक्तिमय वातावरणात रंगून गेलेले भाविक हे अतिशय उत्साहाने आणि कळकळीने आपल्या विठुरायाच्या दर्शन.
प्राजक्ता, मोठा उत्साह आहे महिलांमध्ये आपण बघतोय. तू कुठे असतेस आणि तू तू पण इकडे थांबलेली आहे, काय सांग?
मी शिवाजीनगर एरियात राहते. इथं जवळजवळ दोन तास झाले मी थांबली आहे. छान वाटते पालखी, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करते, त्यामुळं खूप छान वाटते.
खूप छान वाटतं. फुगडी खेळा तुम्ही. अगदी आपण बघतोय की कशा पद्धतीनं हा सगळा महिलांचा भाव आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, आपलं ही बघा ही चिमुकली सुद्धा प्राजक्ता अतिशय नटून सजून आहे. खरं तर हा सगळा जो सोहळा आहे आपण या सोहळ्याचा एक भाग व्हावा असं या सगळ्यांचं म्हणणं असतं. आणि ते करण्यासाठी म्हणून आपण कुठेतरी वारकरी दिसावं, या या सगळ्या संस्कृतीचा वारशाचा एक भाग दिसावा म्हणून ही सगळी जी महिला तरुणी मंडळ जे आहेत ते आपण बघतोय की कशा पद्धतीने इथे नटून आलेले असतात. आणि पुणेकर प्रत्येकच या पुण्यामध्ये जेव्हा पालखी सोहळे दाखल होतात त्यावेळेस या चे या सगळ्या पुणेकरावर चेहऱ्यावरचा जो भाव असतो तो असाच असतो की पालखी सोहळ्यातील जे माऊलींच्या पादुका आहेत, तुकोबारायांच्या पादुका आहेत, त्यांचं दर्शन घ्यायचं, त्यातनं ऊर्जा घ्यायची, त्यांनी दिलेला विचार, जगद्गुरू संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, यांनी जो विचार दिला, श्रद्धेचा विचार दिला, तो जप जोपासायचा आणि हा वारीचा सोहळा वृद्धिंगत करत राहायचा, एवढाच हेतू या सगळ्यांचा असतो. अजूनही आपण बघतोय की या पुलावर शेकडो वारकरी नागरिक हे जे आहेत ते माऊलींच्या पालखीची वाट बघतायत आणि त्यामुळेच या सोहळ्याची जी रंगत आहे ते अजूनही दिसते. या ठिकाणी या शहरातले जे मान्यवर मंडळी आहेत, प्रशासन आहेत, ती सगळी मंडळी वारीच्या स्वागतासाठी आवर्जून खाली थांबलेली असते आणि दरवर्षी इथे वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ वाटप असतील. पुण्यामध्ये जे दोन दिवस पालख्या आहेत त्या पालख्यांचा जो मुक्काम आहे तो असतो आणि या दोन दिवसाच्या काळामध्ये ही सगळी जी मंडळी आहे ती पुणेकर जी नागरिक आहेत ते खरं तर या वारकऱ्यांचं जे शेकडो मैल बरेच वारकरी असे आहेत ते गावाकडनं देहूमध्ये चालत येतात, आळंदीमध्ये चालत येतात आणि पुन्हा तिथून चालत दिंड्यांसोबत हे पंढरपूरपर्यंत जातात आणि त्यामुळे हे थकलेल्या सगळ्या.
हम्म निश्चितच गोविंद, खरं तर या गर्दीमध्ये आपण ही दृश्यांमध्ये पाहतोय ही गर्दी आणि महिलांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात समावेश पाहायला मिळतोय. गोविंद, तुम्ही दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंतची ही दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवताय. भाविकांची ही दृश्य आहेत किंवा वारकरी असतील, माऊलींची पालखी असेल, ही सगळी दृश्य याचा सगळा आढावा तुम्ही वेळोवेळी आपल्या प्रेक्षकांना दाखवताय, त्यासाठी आपले खूप खूप आभार.